शंभो शंकराच्या गाभाऱ्याबाहेर किंवा शिवाच्या मूर्तीसमोर कायम आपल्याला नंदी दिसतो. नंदी हे शंभो महादेवाचं फक्त वाहन नाही, तर नंदी शिवाचा परमभक्त आणि सखा आहे. शिवाचे अनेक गण आहेत, त्यामध्ये नंदी सर्वोच्च गण मानला जातो. शंभो महादेवाच्या दर्शनासाठी जेव्हा आपण जातो तेव्हा सर्वात आधी नंदीचे दर्शन घ्यावे लागते, मग महादेवाची आराधना केली जाते. भारतीय धार्मिक व्यवस्थेमध्ये पूजनीय मानला जाणारा नंदी कायम गाभाऱ्याबाहेर असतो. या संदर्भात एक कारण सांगितले जाते, ते म्हणजे देवाधिदेव महादेव सतत समाधीमध्ये असतात. शंभो महादेवाची समाधी भंग होऊ नये म्हणून भक्तांनी आधी नंदीकडे आपले गाऱ्हाणे मांडावे, यासाठी ती व्यवस्था करण्यात आली आहे. नंदी हे शंभो महादेवाचे फक्त वाहन नाही, तर नंदी शिवाचा परमभक्त आणि सखा आहे. आपण मंदिरात बघितले असेल की भक्त महादेवाचे दर्शन घेतल्यावर नंदीच्या कानात प्रार्थना करतात. यामागील मान्यता अशी आहे की नंदी महादेवाच्या गणांमध्ये सर्वात प्रिय आहे. महादेवाचे दर्शन घेतल्यावर नंदीच्या कानात प्रार्थना केल्याने ती सरळ महादेवाला पोहोचते अशी समजूत आहे. नंदी पुराणातील कथा. नंदी पुराणांमध्ये महादेवाच्या निरनिराळ्या कथा सांगितल्या जातात. एक कथा आहे शिलाद मुनींनी आणि दुसरी समुद्रमंथनाची. आधी आपण समुद्रमंथनाची कथा पाहूया. समुद्रमंथन ही पुराण काळातील सर्वात महत्त्वाची घटना आहे. या समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल नावाचे विष बाहेर आले होते. हे कोणीतरी प्राशन करायला हवे हा एकमेव मार्ग होता. सगळ्या देवांनी हे काम फक्त महादेवच करू शकतात असा विचार करून त्यांना विष प्राशनाची विनंती केली होती. महादेवांनी हलाहल विष प्यायल्यानंतर त्यांचा गळा निळसर पडला आणि त्यांना जळजळ व्हायला लागली, म्हणून त्यांना निळकंठ असे म्हटले जाते. महादेव ध्यानस्थ बसण्याचा प्रयत्न करत, परंतु त्यांच्या गळ्यात होणाऱ्या जळजळमुळे ते ध्यान करू शकत नव्हते. त्यावेळेस नंदी त्यांच्यासमोर बसून त्यांच्या गळ्याला फुंकर घालू लागला, ज्यामुळे महादेवांच्या गळ्यात होणारी जळजळ थांबली. तेव्हापासून महादेवाची ध्यानस्थ समाधी तुटू नये म्हणून नंदी त्यांच्यासमोर फुंकर घालत असतो असे सांगितले जाते. शिलाद ऋषींची कथा. शिलाद मुनी आजन्म ब्रह्मचर्याचे पालन करत होते, पण एकदा त्यांच्या मनात विचार आला की यामुळे माझा वंश राहणारच नाही, म्हणून त्यांनी इंद्राकडून पुत्र मागितला. परंतु इंद्र त्यांची ही पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करू शकत नव्हते. इंद्रांनी शिलाद मुनींना सांगितले, तुम्ही शंकराची आराधना करा, तुमची इच्छा ते पूर्ण करतील. शिलाद मुनींनी तपश्चर्या करून भगवान शंकर यांना प्रसन्न केले आणि पुत्रप्राप्तीची आपली इच्छा सांगितली. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल असं महादेवाने सांगितले.
एके दिवशी आपल्या आवारात चालत असताना त्यांना वाटेत एक नवजात बाळ सापडले. जेव्हा ते बाळाजवळ गेले त्यावेळी आकाशवाणी झाली की याचे संगोपन कर, हा मुलगा तुझं आयुष्य सुखसमृद्धीने भरून देईल. शिलाद मुनींनी या मुलाचे नाव नंदी ठेवले. या संदर्भात असेही वाचनात आले आहे की नंदीची निर्मिती यज्ञातून झाली. नंदी हे हिरे माणिक जडित ढालीप्रमाणे प्रकट झाले असे सांगितले जाते. नंदी महादेवाचे वाहन कसा बनला? नंदी हे नंदीनाथ संप्रदायातील प्रमुख गुरु होते असेही मानतात. नंदू या शब्दाचा अर्थ वाढणे, विकसित होणे असा असतो, तर संस्कृतमध्ये याचा अर्थ आनंदी, उत्साही असा आहे. नंदी लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि शिवाचा परमभक्त होता. प्रत्येक विद्येत नंदीने निपुणता मिळवली होती. एकदा शिलादी मुनींच्या आश्रमात दोन साधू आले. शिलाद मुनी आणि नंदीने या दोन्ही साधूंची उत्तम व्यवस्था केली. पुढच्या मार्गाला जाण्यापूर्वी दोन्ही साधूंनी शिलाद मुनींना शतायुषी भव असा आशीर्वाद दिला. परंतु नंदीला आशीर्वाद देताना ते थोडे कचरले. शिलाद मुनींनी हे ओळखले आणि त्याचे कारण दोन्ही साधूंना विचारले. तर साधू म्हणाले, आम्ही नंदीला शतायुषी होण्याचा आशीर्वाद नाही देऊ शकत, कारण त्याचं आयुष्य कमी आहे. हे ऐकून शिलाद मुनींना खूप दुःख झाले. नंदीला सगळा प्रकार वडिलांकडून कळाला. आपले आयुष्य कमी आहे हे ऐकून काळजी करण्यापेक्षा नंदी जोराजोरात हसत म्हणाला, मी सुद्धा तुमच्याप्रमाणे शंभू महादेवाला प्रसन्न करणार आणि अल्पावधीचे विधिलिखित बदलण्यास सांगेन. नंदीच्या या तपश्चर्येवर महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी वर मागण्यास सांगितला. तेव्हा नंदी म्हणाला, मला तुमच्याजवळ राहायचं आहे, ते पण कायमस्वरूपी. तेव्हा शंभू महादेवाने सांगितले, तू माझे वाहन बनशील आणि समस्त गणांचा मुख्यही तूच राहशील. तेव्हापासून नंदी बैलाच्या रूपात महादेव जवळच असतो. गाभाऱ्याबाहेर असलेला नंदी. सद्गुरू नंदीबद्दल सांगताना म्हणतात, तो गाभाऱ्याबाहेर आहे कारण तो पूर्णतः सावध आहे. सुस्त किंवा निष्क्रिय बसलेला नाहीये. अत्यंत सक्रिय, पूर्णतः जागरूक आणि जीवनाने भरलेला आहे. पण कोणतीच अपेक्षा वा मागणी करत नाही. तो ध्यान करत बसला आहे. तुम्ही कायम मला हे हवे, मला दे असे म्हणत राहता, पण एकदा का नंदीप्रमाणे ध्यानस्थ बसून पहा, त्यावेळी तुम्हाला जाणवेल की तुम्ही त्याचाच एक अविभाज्य घटक आहात. त्या ध्यानधारणेचे प्रतीक म्हणजे नंदी आहे. तो प्रत्येकाला आठवण करून देतो की तुम्ही माझ्यासारखे बसा. गाभाऱ्यात जाण्यापूर्वी नंदी एवढा साधेपणा, ध्यानस्थपणा तुमच्यात हवा, तरच तुम्हाला जीवनाचा खरा अर्थ कळेल.